घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नऊ घरं पॉकेट बघा आणलेलं आहे एक जणाला देण्यासाठी. पॉकेट आले आपल्याकडं. नऊ घरं पॉकेट म्हणजे ह्याच्यात नऊ घराच्या वनस्पती आहेत सर्व. जे नऊ घराचे जे काही दोष असतील, नऊ घरं एक कमी जास्त झाला की दुसरा कमी जास्त होतो. तर ह्याच्यात आपल्याला काय करायचं मित्रांनो, नऊ घराचं पॉकेट म्हणजे नऊ धातूचे एक ह्याच्यात चार खिळे भेटतात तुम्हाला. इथं बघा ह्याच्यात खिळे इथं चार. तर ह्याच्यात काय करायचं मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी आधी वापर कसा करायचा एक एक तुम्हाला टप्प्यात सांगतो हे पॉकेटचं. शुक्रवारच्या दिवशी सहा ते सात ह्या टायमामध्ये अगरबत्ती लोबान गुगुल जाळून थोडी धूप दाखवून पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असे चारी बाजूला चार ही खिळे घराच्या मधून ठोकून घ्यायचे. ठोकून नाही तुम्हाला घेता आले, किरायाचं घर असेल त्याला वरून एक छिद्र दिलेलं आहे तुम्हाला, चारी कोपऱ्याला चारी असे वरी टांगून घ्यायचे खिळे, चार खिळे. चार खिळे टांगल्यानंतर ही पॉकेटचं काय करायचं मित्रांनो, एखादा घरातला माणूस कोण आजारी असेल तर त्याच्या उशाला ठेवायचं अगोदर सहा महिने. सहा महिन्यात नऊ घरं त्याचे एकदम शांत होतील. नऊ घरामुळं समजा राहू शनी आणि केतू ह्याच्यामुळं काही नकारात्मक शक्ती जरी असली तर ती तीन घरं सरळ आल्यामुळं त्यांची नकारात्मक शक्ती सध्या शांत होते आणि त्याच्या अंगातलं भूत भैरव असं पण निघून जातो. तर ह्या तीन घराचंच काम आहे ती वाईट उलटापुलटा करायचं. मग ती तीन घरं एकदम जागेवर आले की तर त्याच्या अंगातले काही डोळेनं नाही दिसणारी शक्ती काही जी उलटापुलटा करल्यात ती बी निघून जातात आणि माणूस सुखी होतो. सहा महिने त्याच्या उशिरा ठेवल्यानंतर ही खिळे सहा महिन्यानं घरात टांगून द्यायचे, अगर खवाय द्यायचे. आणि पॉकेट काय करायचे मित्रांनो, तुमचा एक मोठा हॉल असेल, रूम असेल, ही सामान काय करायचं त्या एका फरशीखाली कशाखाली पुरून टाकायचं, म्हणजे जमिनी खाल्ला म्हणजे विटाळ होत नाही. आणि तुम्ही घरात असं कुठं ठेवलं तर पवित्रे पाळावं लागते ह्याला, आपलं लेडीजचं पवित्र पाळण्यासाठी. म्हणून तुम्ही जमिनीत जर गाडून टाकलं नाही तर देवारी पैसे ठेवलं काय तरी तुमच्या घराचे नऊ घरं शांती होऊन घरातले काही उलटापुलटा, घरातले काही नऊ घरं असल्यामुळं एकदा शनीची साडेसाती लागली लवकर निघत नाही, राहू शनीची असली, दुसऱ्या कुठला मंगळ दोष असला त्वचारोग होतो, बुधग्रह असला काही उलटापुलटा करतो, गुरुग्रह असला तर लग्न होऊ देत नाही. म्हणून हे नऊ घराचे सर्व वनस्पती दिलेले आहेत. नऊ घराचे वनस्पती एकदम चांगल्या प्रकारे काम करतात. नऊ घराच्या वनस्पती सगळं काम करायला याला सहा महिने लागतात मित्रांनो. तुम्ही आले पॉकेट घेतलं आणि लगेच काम होतं असं नाही. पॉकेट घेतल्यापासून बी तुम्हाला कमीत कमी याला सहा महिने लागते ती नऊ घरं एकदम रेगेत आणायला पॉकेटला बी. म्हणून सहा महिन्यानं तुमचे नऊ घरं एकदम रेगेत आले की परत सहा महिन्यानं तुमचे सर्व दोष सर्व नऊ घरं शांत होऊन तुमचे एकदम जीवन सुरळीत चालणार आहे. म्हणून ही नऊ घरं पॉकेट एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. त्याची पाहिजे प्रत्येक माणूस ह्या पॉकेटमध्ये मित्रांनो काय होतं, तीन भेटतात.
तीन क्वालिटी म्हणजे कसं आहे, सामान कमी जास्त भेटतं आणि कमी जास्त सामान असल्यामुळं काय होतं, किंमत कमी जास्त राहते, त्याचं बी तेवढंच खरं आहे. म्हणून ज्याला कोणाला पॉकेट लागत असेल त्याने संपर्क साधा आणि आपले काही जीवनातल्या अडचणी आहेत ते सर्व दूर करायचा प्रयत्न करा. नवघरं पॉकेट आपण ह्याचं एक नावच आहे नवघरं पॉकेट. काही ठिकाणी आपले आपले काही अलग असतात, तर ह्याच्यामध्ये नऊ घरे वनस्पती आहेत. काही वनस्पती नऊ घरं हवनाला बी मिळतात, त्याचे एक एक दोन दोन फांद्या भेटतात, ती जरी घरात जाळल्या तरी चालतात. तसंच ही घरात ठेवायचे नसतं, तुमच्या कुंडलीमधले नऊ घरं शांत करायला शंभर टक्के गॅरंटीड काम करते मित्रांनो. उलटा पुलटा काय जीवनातला असेल तर ही एवढं नऊ घराचं पॉकेट आहे. आता हे आपल्याला द्यायचं आहे एक जणाला, पॉकेट आलेलं आहे आपल्याकडं. याच्यात बारीक बारीक काही बिया आहेत, समजा शनीच्या सौंदडीच्या बिया ह्याच्यात बिया टाकलेल्या आहेत. समजा गुरुघराच्या काही केळीच्या असेल त्याच्यातल्या काही ज्याच्या ज्याच्या आपल्या काही घराच्या ह्याच्यामध्ये बिया थोड्या मुळ्या कुठं काही काही सर्व असं काही टाकलेलं आहे. एक बघा ही पांढरे काही बी आहेत, टेटुवाची शेंगाचे बी कुठल्या ते घराचं आहे, ते कुठल्या ते घराचे आपल्या आपल्या हे जे बिया टाकलेले आहेत, बियाची संख्या भरपूर आहे. म्हणून काम एकदम चांगल्या प्रकारे करतं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, हे लाईक करा. नऊ घराचं पॉकेट प्रत्येकाने वापरा, कारण एकदम रिझल्ट चांगला आलेला आहे. आणि नऊ घरं काय होतं, आपलं जे जीवन मृत्यू जे आहे ते सगळं नऊ घरावर आहे मित्रांनो. आपल्याला किती दिवस जगवायचं आणि किती दिवस नाही ही सध्या नऊ घरावर असते. नऊ घरा उलटा पुलटा जर झाले तर आपला जीवन मृत्यू ही सगळे त्या घरावर असतं. तर एखादा आजार जरी महाग लागला तर ग्रह तुमच्या जर बदलले, घरात काय उलटा पुलटा झाला तरच माणूस बी आजारी पडतो, नाहीतर आजारी पडत नाही. तुमचे जर नऊ घरं जर समान असले माणसाला कुठला आजार येत नाही. एखादा घर बिघडला म्हणजे काय होतो, आजारी पडतं माणूस. तसं मंगळ घर जर झाला काही दोषित तर माणसाला त्वचारोग होतो. शनी दो शनी दोष काय लागला तर त्या माणसाच्या पोटात दुखतं, चमकिळ्या येतात. म्हणजे प्रत्येकाचे प्रत्येकाचे आजार पण अशा अलग अलग आहेत मित्रांनो, प्रत्येक घराचे. त्याच्यामुळे नऊ घरं पॉकेट वापरायला बिगर औषधाचं बी काही घेता तुम्हाला हे पॉकेट नीट करेल. पॉकेट घेऊन तुम्हाला दुसरे औषध गोळ्या दवा आयुर्वेदिक ही ती बी करायची आणि पॉकेट बी वापरायचे. जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. नऊ घरा पॉकेट कसं वाटलं काय कमेंटमध्ये मला माहिती द्या आणि प्रत्येकपर्यंत व्हिडिओ पाठवा. आणि ह्या व्हिडिओमधून आपल्याला करणे बाधा जरी असले तरी ही बंद करताना, कारण राहू शनी आणि केतू ही जर तीन घरं बिघडले तर त्या माणसाच्या शरीरामध्ये वाईट शक्ती येऊन राहते, म्हणून त्यालाच करणी बाधा, भूतबाधा, बाहेरची बाजू असं काय म्हणलेलं जातं. म्हणून घरं जर तुमचे नीट असले तर तुम्हाला ही बाहेरची बाजू होत नाही आणि अशा गोष्टी काहीच होत नाहीत. म्हणून ही एकदम चांगल्या प्रकारे पॉकेट काम करते मित्रांनो. तर एखाद्याला कोणाला किती बी दवाखाना करा, काही करा, त्याचा आजारच राहत नाही. रिपोर्टमध्ये एकदम नॉर्मल आहेत रिपोर्ट. रिपोर्ट नॉर्मल असून बी तो माणूस ठीक होत नाही. त्या माणसानं तर ही पॉकेट नक्की वापरायची मित्रांनो. ती सहा महिने हातून खेळायला जरी माणूस असला तर ही पॉकेट दिल्यावर एकदम क्लिअर होईल. असे मी बरेच जणाला पॉकेट वापरलेले आहेत. ही पॉकेट नऊ घराचं म्हणून उपयोग होतो. ते बघा, हे असं नऊ घरं पॉकेट चांगल्या प्रकारे काम करतं. ह्याचे ते एक एक मौल्यवान अशा वनस वनस्पती आहेत जी काय कुठं कुठं भेटत नाहीत, ते अशा काही ठिकाणी पॉकेट भेटतं. म्हणून हे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचावा, जेणेकरून की कुठल्या तरी माणसाचं एक कल्याण व्हावं, जग कल्याण व्हावं आणि एखादा दुःखी माणूस सुखामध्ये यावा आणि त्याचं सुखाचं मोल काय करावं शब्दामध्ये वर्णन हे सांगता येत नाही. तीच आपल्या पुण्यपदरात पडल जग कल्याणासाठी म्हणून. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू पांढरीच्या काठीसहित. चला, राम राम.